मुंबईतील वाहतूक सुरळीत होण्यासाठी व वाहतूक कोंडी फोडण्यासाठी मुंबईत मोठ्या प्रमाणात उड्डाणपूल व metro चे जाळं निर्माण करण्यात येते. इतकंच नाही तर नवी मुंबई, ठाणे या भागातून कमीत कमी वेळात मुंबईकडे प्रवास करता यावा यासाठी देखील विविध प्रकल्प हाती घेण्यात आले आहेत. याच पार्श्वभूमीवर आपण मुंबई शहर आणि उपनगराचा चेहरामोहरा बदलणाऱ्या प्रकल्पांचा आढावा व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. पहिला प्रकल्प आहे मुंबई सागरी किनारा रस्ता प्रकल्प. मुंबई सागरी किनारा रस्ता मार्गाची दक्षिण दिशेची बाजू सर्वसामान्यांसाठी खुली झाली आहे. या मार्गावरून प्रवासासाठी वाहनांवर ताशी 80 किलोमीटर इतकी वेगमर्यादा घालण्यात आली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पातील प्रिन्सेस स्ट्रीट ते वांद्रे वरळी सागरी सेतूच्या दक्षिण टोकापर्यंतचं बांधकाम सुरू आहे. एकूण 10.58 किलोमीटर लांबीच्या मुंबई सागरी किनारा रस्ता प्रकल्पापैकी वरळी ते मरीन ड्राईव्ह पर्यंतची 9 किलोमीटर लांबीची मार्गिका सुरू झाली आहे. दक्षिण मुंबईतील परिसर व्यापार उद्यमाच्या दृष्टीनं हा प्रकल्प महत्त्वपूर्ण मानला जातो. मागील काही वर्षात मुंबईतील रस्त्यांना पूरक असे नवीन रस्ते तयार होत असल्यानं आता मुंबईतील रहदारीची समस्या कमी होताना दिसते. त्यातच मुंबईकरांचा प्रवास सुखकर करण्यामध्ये हा रस्ता एक महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. पुढचा प्रकल्प आहे मुंबई metro 3. कुलाबा वांद्रे सीप्झ या भुयारी metro मार्गाचं काम सध्या वेगात सुरू आहे. या भुयारी मार्गातील BKC ते आरे या पहिल्या टप्प्यासाठी मुंबई metro रेल कॉर्पोरेशन सज्ज आहे. दरम्यान भुयारी मार्गातील पहिल्या टप्प्याच्या चाचण्या सध्या सुरू आहेत. MMRCच्या माध्यमातून 33.5 किलोमीटर लांबीचा हा कुलाबा वांद्रे सीप्झ metro 3 मार्गिकेची कामं प्रगतीपथावर आहेत. मुंबई metro लाईन 3 साठी आरे येथे कार डेपो बांधण्यात आलाय. ही मुंबईच्या पोटातून धावणारी पहिली metro लाईन असणार आहे. अनेक आव्हानात्मक परिस्थितीवर मात करत या metro मार्गिकेची कामे आता अंतिम टप्प्यात आहे. पुढचा प्रकल्प आहे गोरेगाव मुलुंड जोड रस्ता प्रकल्प. हा प्रकल्प वाहन चालकांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. गोरेगाव मुलुंड जोड रस्ता प्रकल्पात 2 जुळे बोगदे असणार आहेत. गोरेगाव पूर्व येथून 4.70 किलोमीटर लांबीचे 2 जुळे बोगदे असतील. देशातील सर्वाधिक लांबीचे हे बोगदे असणार आहेत. विशेष म्हणजे हे 2 भुयारी मार्ग हे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या खालून जाणार आहेत. कमीत कमी 20 ते 25 मीटर आणि जास्तीत जास्त 100 मीटर खोलीवर या बोगद्याचं बांधकाम करण्यात येणार आहे. मुलुंड गोरेगाव जोड रस्त्यामुळे पूर्व आणि पश्चिम उपनगरातील 2 शहरं जोडली जाणार आहेत. लिंक रोडवरून मुलुंड ते ठाणेपर्यंतचा प्रवास पूर्ण करण्यासाठी सध्या 1.5 तासांचा वेळ लागतो. त्यातही वाहतूक कोंडी असल्यास प्रवासाचा वेळ अधिक वाढतो. मात्र या जोड रस्त्यांमुळे आता प्रवासाचा वेळ कमी होणार आहे. गोरेगाव मुलुंड हा प्रवास 15 ते 20 मिनिटात या प्रकल्पामुळे पूर्ण होणार आहे. तर बोगद्यातून 5 ते 10 मिनिटात प्रवास पूर्ण करणं शक्य होणार आहे.
आता पुढचा प्रकल्प आहे अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू. मुंबई ते नवी मुंबई हे अंतर केवळ 20 मिनिटात पार करता यावं यासाठी MMRDA ने हा 21.80 किलोमीटरचा देशातील सर्वाधिक लांबीचा सागरी सेतू बांधला आहे. त्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 12 जानेवारी 2024 ला करण्यात आलं. उद्घाटनाच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे 13 जानेवारीला सकाळी 8 वाजता हा प्रकल्प वाहनांसाठी खुला झाला. या सागरी सेतूवरून ताशी 100 किलोमीटर वेगाने वाहने धावत असून नवी मुंबई, पनवेल, अलिबाग, मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग पुणे या ठिकाणी पोहोचण्यासाठी लागणारा वेळ कमी झाला आहे. या प्रकल्पाच्या प्रभावित क्षेत्रात आता तिसऱ्या मुंबईच्या निर्मितीला गती मिळते आहे. मुंबई, नवी मुंबई आणि आता तिसऱ्या मुंबईमुळे महाराष्ट्राच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाला चालना मिळेल. पुढचा प्रकल्प आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा देशातील एक अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. शीघ्रगतीने होणारा मुंबई महानगराचा विकास आंतरराष्ट्रीय वाहतुकीला मोठं आव्हान देणारा ठरणार असल्यानं प्रचंड क्षमतेच्या या नवी मुंबई विमानतळाला महत्त्वाचं स्थान मिळते. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाला भरारी देणाऱ्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचं बांधकाम सध्या प्रगतीपथावर असून 60% काम पूर्ण झालं आहे. या प्रकल्पावर 18,000 कोटी इतका खर्च होत आहे. सिडकोच्या माध्यमातून हे काम सुरू आहे. पहिला टप्पा डिसेंबर 2024 पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय, परंतु त्याचा व्यावसायिक वापर हा मार्च 2025 पासून सुरू होईल. 2040 पर्यंत या विमानतळाचे पाचही टप्पे कार्यान्वित होतील असा एक अंदाज आहे. विमानतळाच्या पहिल्या 2 टप्प्यांबरोबरच एक टर्मिनल आणि एक धावपट्टी सुरू होऊ शकेल. तसंच वर्षाला 2 कोटी प्रवासी वाहून नेण्याची क्षमता या 2 टप्प्यात आहे. या प्रकल्पाचं एकूण 5 टप्प्यात काम होणार असून पुढील 3 टप्प्यात 4 टर्मिनलचे 9 कोटी प्रवासी वाहन क्षमता असणारे हे विमानतळ असेल. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला रस्ते, रेल्वे, metro आणि जलवाहतुकीने जोडण्याचं देखील उद्दिष्ट आहे. हे विमानतळ मल्टी मॉडेल कनेक्टिव्हिटी प्रदान करणारं देशातलं पहिलं ग्रीनफील्ड विमानतळ असेल. या आंतरराष्ट्रीय विमानतळाला रस्ते, रेल्वे आणि metro ची संलग्नता असेल तर भविष्यात जलमार्गाचा पर्याय देखील उपलब्ध केला जाणार आहे. आता पुढचा प्रकल्प पाहूया, ठाणे बोरिवली ट्विन टनेल प्रकल्प. ठाणे बोरिवली प्रवास अतिवेगानं आणि सुकर व्हावा यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच MMRDA ने ठाणे बोरिवली दुहेरी बोगदा बांधण्याचा निर्णय घेतला आहे. ठाणे ते बोरिवली अंतर पार करण्यासाठी आजच्या घडीला 1 ते 1.5 तासांचा कालावधी लागतो. ठाण्याहून बोरिवलीला रस्ते मार्गाने जाण्यासाठी वाहतूक कोंडीचा देखील सामना करावा लागतो. ही बाब लक्षात घेऊन ठाणे बोरिवली भूमिगत मार्ग प्रकल्प हाती घेण्यात आला. ठाणे बोरिवली भूमिगत मार्ग 11.8 किलोमीटर लांबीचा असून या मार्गात 10.25 किलोमीटर लांबीचे 2 बोगदे आहेत.
हे दोन्ही बोगदे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाखालून जाणार आहेत. हा मार्ग 6 मार्गिकांचा असेल, म्हणजेच येण्यासाठी 3 आणि जाण्यासाठी 3. या प्रकल्पासाठी 18,000 कोटी रुपये खर्च अपेक्षित असून एकूण 10.25 किलोमीटरच्या दुहेरी बोगद्यात प्रत्येकी 3 मार्गिका असेल. हा प्रकल्प पूर्ण होताच ठाणे ते बोरिवली हे अंतर केवळ 20 मिनिटात पार करता येईल. आजच्या व्हिडिओतून आपण mumbai आणि नवी मुंबईतील काही महत्त्वाच्या प्रकल्पांचा आढावा घेतला. पुढील भागात आपण अन्य प्रकल्पांचा आढावा घेणारच आहोत. मात्र ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य ताज्या घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.